ईशा मनमिळाऊ, बोलकी स्वभावाची होती. तिच्या चांगुलपणामुळे येणारे पाहुणे, शेजारी नेहमीच खुश असत. तिचे हात प्रत्येकाला मदत करण्यासाठी सरसावत. तिच्याकडे नाही शब्द तिच्या डिक्शनरीत नव्हताच. त्यामुळे कोणालाच परकेपणाची जाणीव होऊ देत नव्हती. तिच्या ह्या स्वभावामुळे खूप माणसं तिने जोडून ठेवली होती. ईशा वागण्याबरोबर दिसायला सुंदर, मोहक, छान राहायला तिला खूप आवडे. एक आदर्श गृहिणीबरोबर ती तिचा छोटासा लघुउद्योग करत होती. ईशा ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होती तिथे तिच्या खूप मैत्रिणी झाल्या होत्या. त्यामुळे ईशाच्या घरी सतत वर्दळ असे. सतत भिशी, गार्डनमध्ये मैत्रिणीबरोबर फिरायला जाणे असा आठवड्यातून एकदा तरी ईशाचा प्लान ठरलेला होता. ईशाच्या शेजारी भाड्याने गेलेला फ्लॅट मोकळा झाला होता आणि तिथं शेजारी राहायला एक नवीन जोडपं आलं. ईशाने त्यांना तिच्या स्वभावानुसार आपलंसं केलं. आता त्या शेजारच्या बाईशी ईशाच्या घरी सारखं जाणं येणं असत. तिचं नाव रेखा होतं. ईशाही काही केलं की शेजारधर्म म्हणून त्या रेखाकडे घेऊन जात. त्यामुळे ईशाची आणि तिची जवळीक वाढली. रेखापण हक्काने ईशाला काय पाहिजे ते मागत असे. ईशाही तिच्या अडीनडीला तिला हवं ते देत. कारण तिच्याकडे नाही हा शब्दच नव्हता. दारात आलेल्या कोणालाही ईशा मोकळ्या हाताने कधीच पाठवत नसे. रेखा रोजच काही ना काही ईशाकडे मागायला येई. कधी दूध संपले म्हणून तर कधी पीठ संपले म्हणून. ईशा तरीही कधीच कोणत्याही गोष्टीला नाही म्हणत नव्हती. एके दिवशी अचानक रेखाच्या घरी पाहुणे आले. रेखाकडे तांदूळ नव्हते तर ती धावत पळत ईशाकडे आली आणि तांदूळ मागितले. ईशाने हसत तिला तांदूळ दिले. ईशाचा नवराही स्वभावाने छान होता. त्यालाही त्याचं काही वाटत नसे. बायकोचं उलट कौतुक वाटे. सर्वांच्या मदतीला बायको धावून जाते. एका दिवशी रेखाच्या नवऱ्याची अचानक तब्येत खराब झाली. ईशाने मदतीचा हात म्हणून तिच्या नवऱ्याला ऑफिसमधून येताना गोळ्या औषधं आणायला सांगितलं. त्या गोळ्यांनी रेखाच्या नवऱ्याला बरंही वाटलं. चार दिवस झाले तरी रेखाने त्याचे पैसे द्यायचे नाव काढले नाही. ईशानेही त्याची आठवण काढून दिली नाही. त्यानंतर रेखाचं कधी कढीपत्ता तर कधी रवा, कधी साखर घेऊन जाणे चालूच होतं. ईशा मात्र तिला देतच होती. तेही एक दिवसही न चुकता. ईशाच्या घरी एके दिवशी अचानक पाहुणे आले.
साखराचा डब्बा बघते तर पार तळाला साखर होती. पाहुण्यांसमोर किराणा मालाच्या दुकानातूनही साखर आणू शकत नव्हती. नवऱ्याला तिने आदल्या दिवशी साखर आणायला सांगितली होती. पण कामाच्या व्यापात तो साखर आणायचं विसरला होता. ईशाला कोणाकडे कधी काही मागायची सवय नव्हती. पण त्या दिवशी तिचा नाईलाज होता आणि ती शेजारी राहणाऱ्या त्या रेखाकडे साखर मागायला गेली. रेखाने सरळ नाही म्हणून सांगितलं. ईशाला त्या दिवशी खूप वाईट वाटलं. आपण कधीच मागायला गेलो नाही आणि आज गेलो तेही मोकळ्या हाताने आलो. ईशाने त्या दिवशी पाहुणे मॅनेज केले. दुसऱ्या दिवशी सकाळीच रेखा ईशाकडे दूध नेण्यासाठी आली. ईशाला नाही म्हणायची सवयच नव्हती. तिच्या स्वभावाप्रमाणे तिनेही ते देऊन टाकले. खूप दिवसांनी ईशाच्या नवऱ्याने औषधांचे पैसे रेखाकडून घेतले का तिला विचारले. ती खोटंच बोलली आणि हो दिले म्हणून नवऱ्याला सांगितलं. खरं तर रेखाने पुन्हा पैशाचं नावच घेतलं नव्हतं. आज ईशा मैत्रिणींबरोबर पार्टीमध्ये गेली होती. त्यामुळे संध्याकाळी तिला खूप उशीर झाला घरी यायला. तसं तिने नवऱ्याला सांगितलं होतं उशीर होईल म्हणून. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सकाळच्या कामाची गडबड तिची चालली होती. तिच्या नवऱ्याची ऑफिसला जायची गडबड. त्याने पटकन चहा आणि टिफिन मागितला. त्याच्या आवाजाने ती दचकलीच. कारण चहा ठेवलेला गॅस बंद झाला होता. गॅसचं बटण तर चालूच होतं, मग गॅस कसा बंद झाला? अरे देवा, सिलेंडर संपला वाटतं. तिने डोक्याला हात लावला. तिने नवऱ्याला सांगितलं. तो म्हणाला, अगं मी नोंदवला होता, आला नाही का अजून? तिने नाही उत्तर दिलं. तिने पळतच जाऊन शेजारी रेखाला सिलेंडरची टाकी भरलेली आहे का विचारले तर तिने भरलेली आहे, पण ते घरी नाहीत आणि मी न विचारता कसं देऊ तुला? आता ईशाच्या डोक्यात रागाची सनक गेली. ती मनातच म्हणाली, मी हिला माझा नवरा घरी नसताना किती मदत केली आहे. तिला पाहिजे सगळं दिलं आहे. कधीच नाही बोलले नाही. त्याचं तर राहिलंच, पण कधीतरी काहीतरी मागायला आले तर हिचं असं उत्तर. किती मतलबी बाई आहे ही. म्हणजे आतापर्यंत हिने माझ्या चांगुलपणाचा फायदाच घेतला. तिने घरी आल्यावर नवऱ्याला घडलेल्या गोष्टी सांगितल्या. नवऱ्यानेही तिला सक्त ताकीद दिली. पुन्हा कधीच तिला मदत करू नकोस.
तिलाही नवऱ्याचा सल्ला योग्य वाटला. यापुढे तिच्यापासून चार हात लांब राहायला लागली. त्या दिवशी ईशाला तिच्या दुसऱ्या मैत्रिणीकडून सिलेंडर मिळाला. पण एक त्याबरोबर धडाही मिळाला. दुसऱ्या वेळीही तिला अशी वागणूक त्या रेखाने दिली होती. अति चांगुलपणा तिच्याच अंगलट आला होता. त्या दिवसापासून रेखाला अजिबात कशाचीच मदत करायची नाही असं मनोमन ठरवलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा रेखा नेहमीच्या सवयीप्रमाणे मिरची न्यायला आली. ईशाने तिला सरळ नाही म्हणून सांगितलं. त्या दिवसापासून तिच्या तोंडून नाही हा ही शब्द बाहेर पडू लागला. पाठीवरच्या दप्तरामध्ये फक्त पुस्तकी ज्ञान मिळतं, पण खरं ज्ञान मिळवण्यासाठी जगाचा अनुभव यावा लागतो. अनुभवातून जो शिकतो तोच या जगात टिकतो. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.